नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
बरूर येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन बरूर येथे साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामपंचायत सदस्य रेणुका भाजगी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मल्लिकार्जुन अंद्राळे यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा येथे सरपंच शोभा टेळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच सिद्धार्थ तरुण मंडळ भीमनगर येथे केंद्रप्रमुख महांतेश सदरखेडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रगतशील शेतकरी विक्रांत हिविनाळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन केले. यावेळी उपसरपंच तम्माराया मकणापुरे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर गंगाधर इटकर, रेहमान कुडले, सुनीता ख्याडे, पद्मावती चौगुले, वसीमा बाळगे, रेणुका रगटे, ग्रामसेवक एस आर परीट, तलाठी शेखर शेडाळ, सदाशिव कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष Shilwant Shirdhonkar, police Patil Shrishail Swami, society chairman Shakeel Kudle, vice chairman Siddharam Shirdhonkar, Sanjay Shirdhonkar, वैद्यकीय अधिकारी मेघना जाधव, सहाय्यक कर्मचारी पल्लवी खरात, प्रदीप टेळे, सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत डोमनाळे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गटाच्या महिला, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.